चंद्रपूर जिल्ह्यातील अवैध सावकारी कर्जापायी शेतकरी किडनी विक्री प्रकरणी पोलिसांनी स्थापन केली एसआयटी. अपर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे असतील प्रमुख. या एसआयटी मार्फत सुरू झालाय पीडित शेतकरी रोशन कुडे यांचा छळ आणि किडनी विक्री रॅकेट संदर्भातील तपास. चंद्रपूर जिल्ह्यातील अवैध सावकारी कर्जापायी शेतकरी किडनी विक्री प्रकरणी पोलिसांनी एसआयटी स्थापन केली आहे. अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे यांचे प्रमुख असतील. या एसआयटी मार्फत शेतकरी रोशन कुडे यांचा छळ आणि किडनी विक्री रॅकेट संदर्भातील तपास सुरू झालाय. पोलिसांनी हेल्पलाईन क्रमांक जाहीर करत अवैध सावकारी व किडनी रॅकेट संदर्भातील माहिती देण्याचे आवाहन नागरिकांना केले आहे.
सर्वांना नमस्कार. 2 दिवसापूर्वी आम्ही सावकारीचे विरुद्ध गुन्हा दाखल केला होता. त्यामध्ये विक्टीम बोलण्याप्रमाणे आम्ही गुन्हा दाखल केला. त्यामध्ये सावकारीच्या प्रकरण पण आहे आणि किडनी विकण्याच्या प्रकरण, दोन गोष्टी आहे. आणि हे खूप मोठा रॅकेट आहे का नाही त्यासाठी आणि सावकारीमध्ये किती कंप्लेंट येऊ शकतात भविष्यामध्ये, त्यासाठी आम्ही एक चांगला सुपरविजनसाठी आम्ही ॲडिशनल एसपीचे अध्यक्षता आम्ही एक एसआयटी स्थापन केलेला आहे. त्या अनुषंगाने प्रत्येक टीमला एक एक काम सोपवण्यात गेलेलं आहे. तो हा टीम आपलं काम सुरू केलेला आहे. आता एकच विनंती आहे सर्व मीडिया बांधवांना, जे जे लोक जे विक्टीम या काही त्यांच्याकडून काही गोपनीय माहिती काढून काही छापताय, त्यामध्ये काय होत आहे की आमच्या तपासमध्ये थोडा दिशाभूल होण्याच्या शक्यता जास्त आहे. तुमच्याकडे काही माहिती असेल तर हा केस दरम्यान मी सर्वांना विनंती करतो, तुम्ही पोलीस टीमला हा माहिती द्या. आम्ही अत्यंत चांगल्यापणे तपास करून हा रॅकेट किंवा नाही आहे हा निष्पन्न करण्यासाठी आम्हाला सहकार करावे हे.